दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस प्रथम विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले सर्वांचे लाडके युवा नेतृत्व माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब, खरं म्हणजे आजच्या या खुपरी गटासाठी, जिल्हा परिषद गटासाठी नवीन नाव खुपरी गट झालं, त्याच्यासाठी आजचे उपस्थित आपले सर्व सन्माननीय नेते, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य माननीय प्रकाशजी पाटील साहेब आणि पालघर जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय वसंतभाई चव्हाण आणि ज्यांना खरंच बोललं जातं की विकासाचे वारे म्हणजे आमदार शांताराम मोरे साहेब, ते आमचे लाडके मोरे साहेब, सन्माननीय उपजिल्हा प्रमुख सुनीलजी पाटील साहेब, सत्यजी डोणे साहेब, शुभांगीताई असतील, मॅडम आहेत, अंजली मॅडम, महेंद्र दादा आहे, अमोल आहे, सागर आहे आणि रेश्माताई, बाकी सर्व उपस्थित महिला बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे आजच्या हा आपला शिवसेनेचाच बालेकिल्ला होता, पण दोन्ही वेळा आपसातल्या मतभेदामुळे आपल्या हा सीट आपल्या हातातून गमावी लागलेली दोन्ही वेळा. आणि काही नसतं, थोडंसं एकामेकाचं मनदुख होतं, काही होतं, पण या गोष्टीचा आता प्रामुख्याने विचार करणं गरजेचं आहे. कारण आंबेडकर जे जो आपला जिल्हा परिषद गट होता तो आपला शिवसेनेचाच बालेकिल्ला होता, शिवसेनेचा धनुष्यबाणच इथं चालत होता. पण काही गोष्टी काही लोकांच्या ज्या स्वतःच्या मनातल्या काही गोष्टी अशा आकांक्षा असतात, कारण कसं असतं, शीट एक असते आणि इच्छुक अनेक असतात. म्हणून आता याच्यापुढे जे काम करताना सर्वांनी एक लक्षात ठेवा, पक्ष एकाला तिकीट देणार, त्याच्यामुळे बाकीच्यांनी नाराज न होता सर्वांनी एक दिलाने काम करून पुन्हा एकदा या आपल्या जुन्या आंबेडकर आणि आताच्या खुपरी गटावर जिल्हा परिषद भगवा हा आपला फडकलाच पाहिजे, याच्यासाठी अहोरात्र प्रयत्न हा सगळ्यांनी करायचा. आणि एक तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो, मागे काय झालं काय नाही त्याची मला पर्वा नाही, याच्या पुढे जर कुठल्या कार्यकर्त्यामध्ये कुठे बेअदबी जर माजली तर त्याची पर्वा केली जाणार नाही. आणि ज्याला खरंच जमत असेल त्यांनी आता सांगायचं, साहेब आम्हाला इलेक्शन मध्ये जमणार नाही, आम्ही रिझाईन घेतो, आम्ही मोकळे होतो, तर त्याला लगेच मोकळे करायला तयार. पण निवडणुकीच्या काळामध्ये जर कोण दगाबाजी करेल किंवा कुठे दगाफटका झाला तर त्याची कुठली आहे काय मी तरी करणार नाही, तालुका प्रमुखांनी सांगून ठेवतो. बाकी वरिष्ठांचे काय आदेश येतील ते वेगळे, पण मी तालुक्यामध्ये अशी बेअदबी माजून देणार नाही. आणि बाकी काही लोकांचं येतं बऱ्याच जणांचे, कोण वरून तिकीट आणतो, इथून तिकीट आणतो. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब, वसंतभाई आमदार साहेब, सर्वांच्या वरच्या ज्या सर्व स्थानिक लेवलला. आणि एक तुमच्या माहितीसाठी सांगतो, कुठल्याही तिकीट वरून आणणार नाही, इथले जेवढे ग्राउंड लेवलचे आपले कार्यकर्ते सर्वांचा सल्ला घेऊन सर्वांची सल्ला मसलत केल्याशिवाय कुणालाही तिकीट वाटप केलं जाणार नाही, कारण कार्यकर्त्यांनाच लढायचं आहे. कोणीही निवडणूक.
जरी आला तिकीट कोणाला दिलं तर कार्यकर्तेच निवडणुकीसाठी लढणार आहेत. रात्रीचा दिवस कार्यकर्तेच हे करणार आहेत. साहेब, तुम्हाला मी एक सांगू इच्छितो का त्या सर्व कार्यकर्ते जे खांद्यावर आपला सर्व भगवा घेऊन गावगावातून फिरतात, त्या सर्वांचं मत ऐकून आपल्याला येणारा उमेदवार हा तुमच्या आदेशाने तुम्ही द्यावा ही मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.